मित्रांनो, आज आहे रविवार आणि माझा मित्रही आलेला आहे आणि आम्ही आलो आहोत घरापासून अडीच किलोमीटरवर असलेला वॉटरफॉल एन्जॉय करायला.
Josh, Josh. Ah, ये होईना बात. Josh, come on.
How's the Josh?
How's the Josh?
How's the Josh? How's the Josh?
Ah, once again.
How's the Josh?
अंबरनाथचा निसर्ग एक्सप्लोअर करताना हाती आलेलं हे निसर्ग सौंदर्य पाहून एक गोष्ट कळून चुकली की इथं आपलं राहणं सार्थकी लागलेलं आहे. आणि आज इथे या वॉटरफॉलमुळे आमची रविवारची सकाळ अविस्मरणीय होऊन गेली आहे.